सगळ्यात जास्त म्हणजे जे देवेंद्र फडणवीसने नाही केलं ते यांनी केलं यांना तिरस्कारच आहे मराठ्यांचा या सरकारला मराठ्यांचा तिरस्कार आहे फक्त मराठ्यांच्याच हाताने मराठ्यांवरती त्यांना वारं करायची होती जर सुरेश दस भेटला असेल तर शंभर टक्के गोरगरीब मराठ्यांच्या काळावरती वार केला द्या कुठेतरी तुम्हाला असं वाटतंय का की सुरेश दसांनी आता विश्वासघात केला भेट घेऊन अरे विश्वासघाताला दुसरा काही शब्द आहे का मी आणतो जरा विश्वासघात माणसाला गोड बोलून नेऊन कधीच फसू नये समोर सांगा मी तो तोंडात आणणार आहे गोड बोलून नेऊन फसवणं म्हणजे खूप मोठा दगा झाला आम्हाला वाटलंच नव्हतं सुरेश दशी इतक्या लवकर गुडघे टिकी या अण्णा सगळे असलेच आहे का त्यांनी सुद्धा स्पष्टीकरण दिले की मी भेट घेतलेली आहे मोठाडपणा सांगायला स्वतः सुरेशीकरण दिलं पारिवारिकला चुलते पुत कधी <laughs> पारिवारिक भेट चुलते पारिवारिक भेट माणसं मारून टाकले कचा कचे धन आणि मग ते तिथल्या भाषण होत ते तमाश्यातल्या लावण्या ते गाणी ते ढोंगण हालून बोलणं ते कुठे गेलं मग ते, ते काय कोण झाला होतं आमच्या लोकाचा आहे कोण का फॅन का काय पंखा का काय आमच्या का का गोरगरी भोळ्याला समाजाना तुम्ही विश्वास ठेवला बेकार घेऊन नाचत होती कापले का मान दुपाराच याला पूर्वी खेड्यात म्हणायचं गुळाची सुरी गोड बोलून नारड कापून नेणे हे तर कोणीच केलं नस ना आमच्या उभ्या मराठ्यांच्या पाच हजार वर्षाच्या इतिहासाच्या खानदानीत त्या खून करणाऱ्या पेक्षा तर हा मोठा झाला मग हे जर सत्य असेल तर हे जर खोटं असेल तर मला शब्द सगळे मागे यावे लागणार आणि हे जर खरं असेल तर एवढा विश्वास घात की या मराठ्यांनी माणूस नाही बघितला पण मी आहे ना या राजकारणात भात करणार आम्ही कोणीच वाट होतो पठ्ठ्या आहे ना कोणाची बी अवलाद येऊ दे कोणाचा बाप येऊ दे मॅटर दबून देत नाही मी कोणी पण येऊ दे कसले हारामखोरा अवलाद उभी दे राजकारणासाठी मराठ्यांचा वापर करून मराठी संपवत आहे काय सुट्टी नाही चलो धन्यवाद बघतो काय काय ती देश विदेशातील प्रत्येक घडामोडीनसे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीचा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसे सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका